Hello, good morning. चला, आज होता gudhipadwa आणि गुढीपाडवाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पण gudhipadwa झाल्यावर हा व्लॉग येईल तुम्हाला आणि त्याच दिवशी व्लॉग टाकणं अजिबात शक्य नसतं, कारण एडिटिंग वगैरे खूप काही करावं लागतं, घरातली कामं असतात, त्यामुळे त्याच दिवशी तीच गोष्ट घडायला पाहिजे असं काही नसतं. पण त्याच्या नेक्स्ट डे मी व्हिडिओ टाकत असते. जर काही सण असला ना तर त्याच्या नेक्स्ट डे नक्कीच तो व्हिडिओ येतो तुम्हाला. कृष्णाच्या स्कूलमध्ये gudhipadwa सेलिब्रेशन होतं, पण ते आदल्या दिवशी होतं. तिथे एक क्लिप रेकॉर्ड केलेली होती, मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया की टीचर पण किती मेहनत घेतात प्रत्येक सणाच्या मागे. म्हणजे बघा, मला ना बरेचसे लोकं म्हणत असतात की तू तिकडे सर्वच करते, पोळा पण करते, त्यानंतर होळी सेलिब्रेट करते, तू सगळंच करते तिकडे मुंबईमध्ये राहून. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की मी फक्त माझ्या मुलासाठी करते, की गावाकडचे सण त्याला समजायला पाहिजे की गावी कुठले सण सेलिब्रेट होतात. आणि बघा, तेच सण त्याच्या टीचरही सेलिब्रेट करतात सर्व. तर ते सेलिब्रेट यासाठी करतात कारण मुलांना सर्वांना सण समजायला पाहिजे. बऱ्याचशा आई घरी सण करत नाहीत, बऱ्याचशा बायका आता विसरायला लागल्या आहेत परंपरा सगळ्या. त्यामुळे बघा टीचरसुद्धा एवढं मेहनत घेतात प्रत्येक गोष्टीमागे, प्रत्येक गोष्टीचं डेकोरेशन इतक्या बारकाईने करतात. त्यामुळे तिथून आपण शिकलं पाहिजे, मुलांनीच नाही तर आपणही शिकलं पाहिजे की सण किती महत्त्वाचे आहेत आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या परंपरेसाठी, आपलं हिंदुत्व टिकवण्यासाठी आपल्या आयुष्यात सण किती महत्त्वाचे आहेत आणि त्यांना आपण पुरेपूर आनंदाने जपले पाहिजे. आणि तोच आज gudhipadwa होता. सर्व सकाळी आज मस्त उत्साह वातावरण होतं घरामध्ये. जेवणात मी बनवणार होती श्रीखंड पुरी, भरलेली भेंडी, बटाट्याची भाजी आणि थोडंसं पापड वगैरे असं काहीतरी ठेवेल. त्यानंतर बघा, तुम्ही छोटा व्लॉग तर बघितलाच असेल, शॉर्ट्स व्हिडिओ, त्यामध्ये मी ताट टाकलेलं होतं पूर्ण गुढीपाडव्याचं. जेवण बनवायला मी लागलीच होती, गुढीही उभारली गेली होती, फक्त गुढीला नैवेद्य दाखवायचा होता. आणि आमच्या इथं असं लेझिम खेळली जात होती, मी मध्येच येऊन ती लेझिम बघत होती, मध्येच जेवण बनवत होती. ही कामं माझी चाललेली होती. म्हटलं आधी भेंडीची भाजी बनवून घेऊया, कारण भेंडी शिजायला जरा वेळ लागतो. बटाटे तर मी बॉईल केलेले होते, ते दोन मिनटात ती भाजी होऊन जाईल, पण भेंडीला थोडा वेळ लागेल, म्हणून म्हटलं लेझिम बराच वेळ चालेल, तोपर्यंत आपण भेंडीची भाजी बनवून घेऊया. आणि घरापासून ते थोडंसं लांब होते, म्हटलं घरापर्यंत येतील तोपर्यंत माझी भेंडी डन होऊन जाईल, ती शिजत बसेल तोपर्यंत मी माझं काम डन करेल. ओके, चला इथे बघा पटकन लगेच बटाट्याची भाजीही बनवून घेत होती. आणि ही बटाट्याची भाजी फक्त माझ्या आवडीसाठी मी बनवणार होती, कारण मला ही भाजी खूप आवडते आणि खरंच खूप मस्त लागते. फक्त काय जिरं घालायचं त्यामध्ये तेलामध्ये आणि हळद, मीठ आणि चटणी, that's it, आणि बॉईल केलेले बटाटे. अशी भाजी मला खूप जीवापार आवडते. उपवासालाही तुम्ही अशी भाजी बनवू शकतात, फक्त त्यामध्ये हळद ॲड करायची नाही. बाकी ही भाजी उपवासालाही खूप जास्त चांगली असते आणि खूप टेस्टी लागते. माझ्या भावालाही ही भाजी खूप आवडते.
तर बघा, लेझिमची क्लिप मी थोडीशी पुढे ॲड केली. आधी म्हटलं सर्व जेवणाचं तुम्हाला दाखवून देऊया. तर जशा माझ्या दोघं भाज्या डन झाल्या ना, मी आधी लेझिम बघायला गेली होती, तिथे उभी होती बराच वेळ, ती लेझिम बघितली आणि जरा बरं वाटतं ना असं काहीतरी आ वाजत असलं बाहेर, सॉन्ग वाजत असले. गावाकडे तर जेव्हा अहिराणी गाणे लागतात ना घराच्या बाहेर असे काही, तर घरात चक्क आम्ही डान्स करायला लागून जातो. म्हणजे सर्वच्या सर्व जेवण बनवताना पण मी अशी मस्त डान्स करत असते आणि मला गाणी ऐकायला खूप आवडतं. घरातही कधी म्युझिक लागली ना तर मी मस्त डान्स करत करत माझी कामं करत असते. मला म्युझिक ही खूप आवडते. माझ्या आयुष्यात म्युझिक ही जीवापाड आहे. कुठलंही गाणं लागू द्या, मी आनंदात, खूप आनंदात असते. त्यामुळे मी दररोज सकाळी ना म्युझिक ऐकणं, मोटिवेशनल व्हिडिओ ऐकणं हे माझं दररोजचं routine झालेलंच आहे. मस्त पटापट पटापट इथे सर्व पुऱ्या रेडी करत होती मी आणि पुरी बघा माझी कशा प्रकारे मस्त टम्म फुगत होती आणि मला तसाच खूप आनंद होत होता. त्यानंतर देवघरही मी इथे साफ करून घेतलं आणि चैत्र शुद्ध पक्षातली नवरात्र लागते आता, त्यामुळे मग आपलं देवघरही स्वच्छ राहणं गरजेचं आहे. देवीचा कलश भरून घेतला, देवीचा फोटो स्थापन केला, ज्योत वगैरे लावून अशा प्रकारे देवपूजाही संपन्न केली होती त्या दिवशी. आज मनीषची खूप जास्त मदत असते मला आजच्या दिवशी. दरवर्षीच्या गुढीपाडव्याला मनीष खूप मदत करतात. म्हणजे त्या काठीची पूजा करायची, त्या काठीला स्थापन करायचं, तिची पूजा करायची, सर्व काम मनीषचं असतं आणि ते दरवर्षी करत असतात. म्हणजे हा एक दिवस मला नवऱ्याची मदत म्हणून खूप आठवतो, नाहीतर मला कंटिन्यू मम्मीचं बोलणं चालू असतं माझ्या. म्हणजे असंच काही स सहज तिला सांगितलं की अगं बघ ना, हे दोघं किती मला परेशान करतात गं प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे त्यांना थोडासा धीरच नसतो जेवणासाठी, लगेच त्यांना जेवण पाहिजे असतं. असं मी मम्मीला कधीतरी सांगितलं ना तर मम्मी म्हणते अगं तूच सवयी लावल्या आहेत त्या, आता तुला करावंच लागेल त्यांचं पूर्ण. म्हणजे बघा जसं असतं ना की एखाद्याला जेवणावर कंट्रोल नसतो की ठीक आहे जी भूक लागली म्हणजे लगेच जेवण पाहिजे, तर मी तशीच सवय लावून ठेवली की भूक लागली ना लगेच घ्या जेवण हातामध्ये. तर मम्मीचं हे वाक्य आहे, तू सवयी लावल्यात त्यांना. चला, अशी दिसत होती आमची गुढी आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye.